नमस्कार, आज आपण कटेरल्याची भाजी लावणार आहोत. कटेरल्याची भाजी खाण्याचे फायदे सर्वांनाच माहिती आहे, पण तुम्हाला माहिती आहे का ही भाजीसुद्धा आपण आपल्या घरीच लावू शकतो आणि ते सुद्धा एक रुपया न खर्च करता. ज्या वेळेस आपण बाजारातून कटेरल्याची भाजी आणतो आणि तिच्यात ज्या बिया निघतात त्याच्याचपासून आपण अशा पद्धतीने कटेरल्याचे कंद तयार करू शकतो. हे बघा, अशा पद्धतीने दिसतात कटेरल्याचे कंद आणि याचे पाने हे कारल्याच्या पानांसारखी दिसत असतात. मी 3-4 वर्षापासून या कटेरल्याच्या कंदांपासून कटेरल्यांची हार्वेस्टिंग घेत आहे, तरीसुद्धा ही कंद अजिबात खराब झाली नाहीत. ह्या भाजीविषयी बरेचसे गैरसमज आहेत की ही भाजी फक्त जंगलातच उगवून येते, तर आपण हिला लावू शकत नाही, असे काही नाही. आपण ही भाजी आपल्या घरी किचन गार्डनमध्ये आणि तसेच शेतात देखील लावू शकतो. जी आपण बाजारातून कटेरली आणतो तिच्या बिया आपल्याला जास्त प्रमाणात लावायच्या असतात, कारण याच्यात दोन प्रकारच्या वेली असतात, नर आणि मादी बेल. एक वेलीला फक्त फळच लागतात म्हणजेच कटेरले लागतात आणि एक वेलीला फक्त फुलं लागतात आणि यांचे पॉलिनेशन होणे गरजेचे असते. जर आपण जास्त प्रमाणात बिया रोपल्या तर आपल्याला दोघंही वेली ह्या मिळतात आणि आपण हे कटेरले सहजच आपल्या किचन गार्डनमध्ये किंवा शेतात लावू शकतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याची माती कशी तयार करायची, तर याची माती शक्यतोवर भुसभुशीत माती घ्या, म्हणजेच मऊसूत माती असेल तर खूप चांगल्या प्रकारे याची हार्वेस्टिंग मिळते. जर चिकट माती असली तर हे कंद खराब होण्याची शक्यता असते. जर तुमच्याकडे जास्त चिकट माती असेल तर तुम्ही मातीमध्ये थोडी रेतू मिक्स करा, म्हणजे तुमची मातीही जास्त चिकट होणार नाही आणि आपले कंद देखील खराब होणार नाही. दरवर्षी मी हे कंद ग्रो बॅगमध्ये लावत होती, तर ह्या वर्षी मी हे कंद जमिनीत लावणार आहे. या कंद लावण्यासाठी आपल्याला राख आणि हळदीचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपले कंदांना फंगस लागू नये. मातीमध्ये मी एक असा खड्डा करून घेतला आहे आणि त्याच्यावर एक राखेची परत आपल्याला अंथरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे कंद त्याच्यावर लावायचे आहेत. राखेची परत अंथरून झाल्यानंतर आपल्याला हे कंद त्या राखेवर ठेवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला थोडी हळद देखील टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या कंदांना कुठलेही फंगस लागणार नाही. जर तुम्ही बिया लावत असाल तर त्यावेळेस देखील तुम्हाला हळद आणि राखेचा वापर जरूर करा.
त्यामुळे आपल्या बिया हे खराब होत नाही. कटेरल्याच्या बिया पुढच्या वर्षासाठी स्टोअर करून ठेवायच्या असतील तर त्याच्यात देखील आपल्याला राखेत जर आपण त्या बिया ठेवल्या तर त्या अजिबात खराब होत नाही आणि आपल्या पुढच्या सीझनपर्यंत त्या बिया तशाच राहतात. एक कंद मी हळूवार हाताने आता ठेवून घेतले आहे. त्याच्यानंतर आपण याच्यावर एक मातीची लेअर देखील टाकून घेऊया. जर तुम्हाला अजून कुठल्या भाजीबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.